पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. काही महिन्यांपूर्वीच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला फटका बसला होता. विशेषतः भाजपला मराठवाडा आणि विदर्भात सर्वाधिक फटका बसला. म्हणूनच महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आल्यानंतर मोदींनी सगळ्यात आधी शेतकऱ्यांना खुश केलंय. गेल्या अनेक दिवसांपासून देशभरातील शेतकरी पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते. मात्र आता या शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज शनिवारी अर्थात पाच ऑक्टोबर रोजी देशातील पीएम किसान योजनेच्या पात्र असणाऱ्या कोट्यवधी शेतकऱ्यांना नवरात्रीची भेट देत किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता जमा केलाय. आज महाराष्ट्र दौऱ्यावर असलेल्या पीएम मोदींनी सुमारे नऊ पॉईंट चार कोटी शेतकऱ्यांना वीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम वाशिममधून हस्तांतरित केली. या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येकी दोन हजार रुपये जमा करण्यात आलेत. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना ही चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी चालू करण्यात आली होती. महाराष्ट्रात या योजनेच्या सतरा हप्त्यांमध्ये सुमारे एक कोटी वीस लाख शेतकऱ्यांना जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयांचा लाभ मिळाला आहे. तर आता अठराव्या हप्त्यासाठी राज्यातील सुमारे एक्क्याण्णव पॉईंट एक्कावन्न लाख शेतकऱ्यांना एकोणीसशे कोटी रुपयांहून अधिकचा लाभ मिळाला आहे. याशिवाय पीएम मोदींनी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्याअंतर्गत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुमारे दोन हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त लाभ देखील दिला आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाशिममधील पोहरादेवी येथील नंगारा भवनचं लोकार्पण सोहळा पार पडला. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बंजारा महंतांशी त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बंजारा महंतांशी चर्चा केली. वाशिममधील कार्यक्रमानंतर मोदी मुंबईच्या दिशेने रवाना झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाण्यात मोदींच्या हस्ते तब्बल बत्तीस हजार कोटींपेक्षा जास्तीच्या विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन झालं. मुंबईत आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बीकेसी ते आरे च्या फेज वन मेट्रोला हिरवा झेंडा दाखवला. त्यांच्या हस्ते मुंबईतल्या मेट्रो तीनचं उद्घाटन करण्यात आलं. कुलाबा ते सिप्स या मेट्रो लाईनवर आता मुंबईकरांना प्रवास करता येईल. Nariman Point, Fort, Bandra Kurla Complex, SEEPZ, Chhatrapati Shivaji Maharaj Terminus, Churchgate, Dadar आणि एम I D C सारख्या नेहमीच गर्दी असणाऱ्या ठिकाणापर्यंत आता मुंबईकरांना मेट्रोचा वापर करून पोहोचता येईल. त्याचबरोबर केंद्र सरकारने महाराष्ट्राची अनेक वर्षांपासून प्रलंबित असणारी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची मागणी पूर्ण केली. केंद्र सरकारने मराठी भाषेसह एकूण पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला होता. त्यानिमित्ताने बीकेसीमध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीने विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला देखील मोदी उपस्थित होते. या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अनेक नामांकित साहित्यिक उपस्थित होते.